अंडी आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. अंड्यामध्ये असे अनेक पोषक तत्व असतात जे आरोग्याला अनेक समस्यापासून दूर ठेवू शकतात. केसांच्या वाढीसाठी सुद्धा अंड खूप चांगलं आहे, त्यामुळे केसांसाठी नक्की अंड्याचा वापर तुम्ही करू शकता. असेच केस जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच हा पॅक तुम्ही तयार करा. या हेअर मास्कमुळे तुमचे अनेक प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह होणार आहेत. तर बघू शकता माझे केस एकदम सिल्की आहेत, पोषण आहे केसांमध्ये. नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येकाला वाटत असतं की आपले केस जे आहे, आपलं सौंदर्य जे आहे ते चांगलं टिकून राहावं, कोणत्याही मौसममध्ये, कोणत्याही ऋतूमध्ये त्याचा चेहऱ्यावर किंवा आपल्या केसांवर परिणाम होऊ नये आणि जरी झाला तरी त्यावरती आपल्याला सोल्युशन हे असावं. तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या केसांची काळजी कशी घ्यायची आपण, किंवा आपले केस जर खूप लांब असतील तर त्याचा उपयोग काय, कारण लांब असतील आणि त्याला शाईन नसेल, सिल्की नसतील, एकदम असे छान, एकदम असं बघू शकता माझे केस खूप छान झालेले आहेत, एकदम मस्त असे सिल्की केस आहेत माझे. तर बघू शकता अशा प्रकारे जर आपल्या केसांमध्ये जर फाटे वगैरे जर फुटलेले असतील, केस जर वाढ होत नसेल किंवा वाढ खुंटलेली असेल किंवा त्यांना पोषणच नाही, ते खूप ड्राय झालेले आहे, कोंडा झालेला आहे केसांमध्ये, त्यामुळे आज आपण एक असा पॅक बघणार आहोत, हेअर पॅक, की तो तुम्हाला सगळ्या सोल्युशनवरती काम करणार आहे. जसं की तुमचे केस गळती होत असेल तर तो पॅक तुम्ही लावल्यावरती तुमच्या 8 दिवसामध्ये केस गळणं जे आहे ते कमी होणार आहे. केसांना कंडिशन करणं म्हणजे जे आपण पॅक बनवणार आहोत त्यामध्ये अंड वापरणार आहोत, ते अंड आपल्या केसांना कंडिशन करण्याचं काम, शेंड्यांना जे डबल शेंडे फुटतात त्यामुळे आपले केस जे आहेत ते एकदम असे स्टॉप होतात, वाढसुद्धा होत नाही. कारण मी केस खूप कट करत असते, जास्त मोठे केस मला म्हणजे आवरत नाही किंवा मी ठेवत पण नाही. छोटे असेल तर छोट्या केसांची काळजीसुद्धा व्यवस्थित घेतली जाते. जर तुम्हाला मोठाले केस हवे असेल तर तुम्ही हा पॅक नक्की ट्राय करू शकता. तर चला कोणता पॅक आहे आपण हे बघणार आहोत. इथे घेतलेला आहे नारळाचं तेल, एक कांदा आणि अंड. तर चला हा कांदा जो आहे वरचे सालं काढून मी आता किसणीने किसून घेणार आहे. तुम्ही जो कांदा आहे तो मिक्सरमध्ये एकदा एक दोनदा फिरून घेतला तरी पण बारीक होऊन जाईल आणि रस निघेल, पण इथे मी किसणीनंच किसलेला आहे सध्या. कधी कधी मिक्सरमध्ये सुद्धा काढते. त्यानंतर किसून झालेला कांदा चाळणीतून आपण जी गाळणी घेतलेली आहे मी त्यातनं रस काढून घेणार आहे, किंवा तुम्ही एखाद्या कॉटनच्या कापडामधून सुद्धा जर पातळ कापड असेल त्यामध्ये सुद्धा घालून कांद्याचा रस काढू शकता. तर सगळ्या कांद्याचा जो रस आहे तो मी अशा प्रकारे इथं काढून घेतलेला आहे.
तर बघू शकता इथे कांद्याचा रस काढून झालेला आहे. आता ह्या रसामध्ये आपल्याला एक अंड जे आहे ते फोडून टाकायचं आहे. तुमचे केस जर मोठे असतील तर तुम्ही 2 अंडी घातली तरी पण चालेल. अंड्याचा पिवळा भाग आणि पांढरा भाग दोन्ही भाग मी घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये नारळाचं जे तेल आहे ते सुद्धा 2-3 थेंब यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही नक्की हा पॅक लावून बघा, केसांना खूप फायदा होणार आहे. जे केस गळती आहे ती बंद होऊन दुतोंडी केससुद्धा कमी होणार आहे. केसांना पोषण येऊन केस एकदम सिल्की होणार आहेत. केसांची वाढसुद्धा खुंटलेली असेल तर तीसुद्धा होणार आहे या उपायाने. प्रथिनेयुक्त अंडी तुमच्या टाळूचं पोषण जे आहे ते करतात. अंड्यातील पिवळा बलक आणि पांढऱ्या रंगानं केसांना मसाज करू शकता. यामुळे तुमचे केस आहे ते लवकर वाढतील. केस निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा अंडी ही केसावरती लावू शकता. यामुळे केस गळणं बंद होईल. जर केस खूप कोरडे असतील तर अंड लावणं हे खूप फायद्याचं आहे. अंड्याचा हा मास्क जो आहे तुम्ही नक्की लावू शकता. अर्ध्या तासानंतर हा पॅक जो आहे तो धुवून काढायचा आहे शॅम्पूने, ज्यामुळे वाससुद्धा येणार नाही. अंड्यामुळे तसेच कांद्यामुळे दोन्ही खूप उपयुक्त आहे केसांसाठी. कोंडा दूर करण्यासाठी कंडिशनिंगचं काम हे अंड आणि कांदा आपल्या केसांना करत असतं. त्यामुळे हा पॅक तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे मी सगळ्या केसांना जो आहे तो पॅक लावून घेतलेला आहे. जर आपल्याला खरोखरच सुंदर आणि चमकदार केस हवे असतील तर हा पॅक आपण आठवड्यातून दोनदा नक्की लावला पाहिजे, ज्यामुळे आपल्या केसांच्या सर्व समस्या दूर होईल. केसांना जे फाटे फुटलेले असतात त्यामुळे केसांची वाढ जी आहे ती रोखली जाते. तर असा पॅक जर लावला तर केसांना पोषण भेटेल आणि केस एकदम मजबूत होतील. अंड्यातील पिवळ्या भागामध्ये ल्युटीन असतं, त्यामुळे आपले केस जे आहे ते घनदाट होतात आणि गळणं थांबतं. अंड जे आहे ते केसांना आपल्या चांगल्या पद्धतीने नरिश करतं, त्यामुळे तुम्ही नक्की हा पॅक ट्राय करून बघा. तर बघू शकता केस धुतल्यानंतर केस एकदम सिल्की असे झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या पॅकचा जो आहे फायदा होणार आहे. त्यामुळे कांद्याचा रससुद्धा तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस तरी लावू शकता. अंड हे दोनदा तरी लावलं पाहिजे केस जर खराब असतील, खूप दुतोंडी केस फुटलेले असतील तर. आणि कंडिशनर जर नसेल, पोषण नसेल केसांना तर तरीसुद्धा तुम्ही 2 ते 3 वेळेस तरी अंड लावू शकता. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.